नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया आणि प्रतिमा कल्पनाला खाली नाश्त्यासाठी घेऊन येतात. प्रिया कल्पनाला पाणी देते पण कल्पना काहीच खायला नको म्हणते. अर्जुन तिला समजावतो. प्रिया मध्येच त्याला तू काही बोलू नकोस, तुझ्यामुळे जास्त त्रास होतोय तिला असं म्हणते. कल्पना कोणावरही विश्वास ठेवणार नाही असं म्हणते. अर्जुन कल्पनाची माफी मागतो. अर्जुन चैतन्याला सांगतो की माझ्या आयुष्यात पूर्णाजी, मम्मा आणि सायली या तिन्ही व्यक्ती खूप महत्त्वाच्या आहेत, त्यांच्याशिवाय मी काहीच नाही आहे. चैतन्य त्याला समजावतो, पूर्णाजी आणि कल्पना मावशीला तू थोडासा वेळ दे, तुझ्यामुळे आणि सायली वहिनीमुळे त्यांना त्रास झालाय हे तू विसरू नकोस, त्यासाठी त्यां दोन पावलं मागे जा, सायलीचा विचार तर माझ्या मनातून जातच नाही असं अर्जुन म्हणतो. मधु भाऊंनी सायली वहिनीचं दुसरं लग्न केलं तर असा विचार चैतन्याच्या मनात येतो, पण अर्जुन म्हणतो आमचं लग्न खरं आहे, आमचं एकमेकांवर प्रेम आहे आणि आणि मी आत्ताच्या आत्ता कुसुमताईकडे जातो आणि सायलीला घेऊन येतो. चैतन्य त्याला समजावतो, सायलीला घेऊन आलास तर ती इथे राहणार कुठे? सायलीला इथे घेऊन येण्यापूर्वी तुझं तिच्यावर प्रेम आहे हे तिला कळू दे, मग सगळं सोपं होईल. अर्जुन म्हणतो की मी मिसेस सायलींना फोन करतो आणि बाहेर भेटायला सांगतो. अर्जुन सायलीला फोन करतो. सायली आनंदाने अर्जुनचा फोन उचलायला जाते, तेवढ्यात मधुभाऊ येतात आणि तिच्या हातातून फोन काढून घेतात. मधुभाऊ सायलीला सांगतात त्या माणसाला विसरायचं आणि यापुढे त्या माणसाशी तुझा काहीही संबंध नाही. सायली, यापुढे हा फोन माझ्याकडेच राहील. तुझं लग्न जसं खोटं तशी ती नातीसुद्धा खोटी. यापुढे अर्जुनशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलास तर तुला या मेलेल्या बापाचं तोंड पाहावं लागेल असं मधुभाऊ सायलीला निष्ठून सांगतात. मधुभा मधुभाऊ सायलीकडून अर्जुनला न भेटण्याचं वचन मागतात. कुसुम मधुभाऊंना समजावण्याचा प्रयत्न करते पण ते ऐकत नाहीत. यापुढे अर्जुनशी बोलण्याचा जरी प्रयत्न केलास तरी तुला तुझा हा बाप जिवंत दिसणार नाही असं मधुभाऊ सायलीला सांगतात. सायली फोन उचलत नाही म्हणून अर्जुनचा जीव कासावीस होतो. अर्जुन पुन्हा सायलीला फोन करतो पण तिचा फोन बंद येतो. अर्जुन सर्व गोष्टींचा अंदाज लावण्याचा प्रयत्न करतो. बोलणं नक्कीच होईल. यापुढे मी कधीच एकही केस हरलो नाही आणि आमचं प्रेम खरं आहे, त्याचबरोबर लग्नसुद्धा. मी माझ्या प्रेमासाठी वाटेल ते करेन असं अर्जुन स्वतःशीच ठरवतो. कल्पना अर्जुनच्या खोलीमध्ये जाते आणि सायलीच्या सर्व वस्तू गोळा करते. विमलला सांगते की सायलीचे कपडे या बॅगमध्ये भर. चैतन्यला कल्पना सांगते की ही बॅग त्या मुलीच्या घरी नेऊन दे, मला त्या मुलीची कोणतीही वस्तू किंवा तिचं अस्तित्व नको आहे माझ्या घरात.